नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण या ठिकाणी आज आपण या ठिकाणी वयोश्री योजनेबद्दल महत्त्वाची माहिती घेणार आहोत. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण बघत आहोत, या ठिकाणी मी तिथं एक विनोद म्हणून या ठिकाणी लाडके सासरेबुवा असं नाव मी त्याचं ठेवलेलं आहे. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, आतापर्यंत लाडक्या बहिणीला पैसे मिळत होते. ठीक आहे. त्याच्यानंतर कन्याला सुद्धा मिळत होते, लहान बाळाला सुद्धा मिळत होते. त्यानंतर वात्सल्य योजना म्हणून केंद्र सरकारने लहान मुल मुलांना सुद्धा पेन्शन देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. ठीक आहे. अशा प्रकारच्या अनेक योजना सरकारने राबवल्या आहेत. परंतु आता मुली झाल्या, बाया झाल्या, मुलं झाले, भाऊ झाले, आता कोण राहिले? आता म्हातारे राहिले. बाया झाल्या, बहिणी झाल्या, मुलं झाले, मुली झाले, म्हातारे राहिले. तर म्हाताऱ्यांसाठी ही योजना सरकारने या ठिकाणी काढलेली आहे. आतापर्यंत तिकीट फुकट होतं, परंतु आता वयोश्री योजना सुरू केलेली आहे, जेणेकरून निवडणुकीच्या आधी त्यांना सुद्धा या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. तर बघा मित्रांनो, तीन हजार रुपये या ठिकाणी जेष्ठ नागरिकांना मिळत आहे. आता जेष्ठ नागरिक काय, मी त्याच्या सर्व अटी व शर्ती तुम्हाला सांगणार आहे. नक्कीच त्याच्या अटी व शर्ती बघून जावा काय आहे. ठीक आहे, अटी शर्ती बघून जावा तुम्ही. ठीक आहे, हे नेमकं अटी शर्ती काय आहे. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, आपल्या चॅनलवरती गव्हर्नमेंटच्या स्कीम सांगल्या जातात, सरकारी योजना सांगल्या जातात. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून एकही सरकारी योजना आणि एकही गव्हर्नमेंट स्कीम ही तुमच्यापासून चुकणार नाही. ठीक आहे. प्रत्येक ग गव्हर्नमेंट स्कीम आणि सरकारी योजना ही तुम्हाला माहीत झालं पाहिजे मित्रांनो, कारण सरकारी योजना ही कोणीच कोणाला सांगत नसते. आणि निवडणूक जेवढी जवळ आहे तेवढे लोक गल्ली गल्ली भटकत आहेत सरकारी योजनांसाठी, कारण कोणी कोणाला सांगत नाही. मला वाटत एक म्हातारा भेटला होता, तो त्यांनी मला एक पेन आणि वही दिली आणि म्हणाला, भारत सेना तुझे खूप उपकार होतील, तू मला पूर्ण योजना लिहून दे कागदावर. मी सर्व योजना त्या म्हाताऱ्याला लिहून दिला. मित्रांनो, मी प्रत्येक ठिकाणी नाही जाऊ शकत, परंतु माझा व्हिडिओ प्रत्येक ठिकाणी जाऊ शकते. मी तुम्हाला गव्हर्नमेंटच्या प्रत्येक स्कीम माहीत असणारा माणूस म्हणजे मी आहे. मला सर्व अटी व शर्ती माहीत राहतात. मी कमेंटच्या माध्यमातून तुमचं उत्तर देऊ शकतो. तर बघा, दोन डिसेंबर दोन हजार तेवीसच्या आधी, काय म्हटलं, डिसेंबर दोन हजार तेवीसच्या आधी ज्यांचं वय पासष्ट आहे अशा व्यक्तींना या ठिकाणी वयोश्री योजनेचा लाभ घेता येईल. ठीक आहे, वयोश्री योजनेचा लाभ या ठिकाणी त्यांना घेता येईल. त्यासाठी काय करावं लागेल? त्यासाठी तुम्हाला ग्राहक किंवा सेवा केंद्रावर जाऊन या वयोश्री योजनेचा फॉर्म भरावा लागेल व त्याची अधिक माहिती घ्यावी लागेल. ठीक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या योजनेत तुम्हाला तीन हजार रुपये मिळता मिळणार आहे. आणि मित्रांनो, मी या ठिकाणी याच्या आधी एक याच्या आधी एक व्हिडिओ बनवला होता आणि त्याचं नाव होतं, या ठिकाणी त्याचं नाव होतं हां लाडकी शिलाई मशीन योजना. मित्रांनो, लाडकी शिलाई मशीन योजना तुम्ही बघ, तो व्हिडिओ बनवला आहे ना, तो व्हिडिओ बघून घ्या. त्याच्यामध्ये तुमच्या बायकोला पाचशे रुपये भेटणार आहेत आणि फुकट शिलाई मशीनसुद्धा भेटणार आहे. तर स्वतःसाठी नाही पण स्वतःच्या बायकोसाठी किंवा स्वतःच्या बहिणीसाठी तो व्हिडिओ बघा किंवा तो व्हिडिओ तुमच्या बहिणीला बायकोला शेअर करा शिलाई मशीनचा. ठीक आहे, ते शिलाई मशीन सांगत नाही आहे कोणी कोणाला, ती योजना जास्त फॉर्ममध्ये नाही आहे म्हणून मग मी तुम्हाला ती माहिती सांगितलेली आहे. तर ठीक आहे, vayoshri yojana अशा प्रकारे तुम्हाला तीन हजार रुपये भेटतील. आणि अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, माझ्या व्हिडिओखाली मोर नावाचा शब्द आहे, त्यावर क्लिक करा आणि पूर्ण माहिती वाचून घ्या, अटी व शर्ती वाचून घ्या. तरी पण काही अडचण आली तर मला तुम्ही कमेंट करा. ठीक आहे. आणि एक रमी नावाचा एक मूर्ख गेम आलेला आहे, त्या रमीच्या भानगडीत काही पडू नका. ठीक आहे, आपल्या मुलांना, गरिबांच्या मुलांना भटकवण्याचं एक षडयंत्र आहे या ठिकाणी. मित्रांनो, माझं ऋतिक रोशनला सवाल आहे, आधी स्वतःच्या मुलाला रमी खेळवायला लावा ऋतिकजी, आणि नंतर लोकांच्या मुलाला रमी खेळवायला लावा. तर मित्रांनो, अशा प्रकारे धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. vayoshri योजनेबद्दल पूर्ण माहिती घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन सगळं माहिती वाचून घ्या किंवा माझा व्हिडिओ परत बघा. ठीक आहे, आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतरसुद्धा म्हाताऱ्या व्यक्तीला या vayoshri योजनेचा लाभ घेता येईल. मित्रांनो मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह, एका नवीन सरकारी योजनेसह जनतेच्या सेवेसाठी. तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.